लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मूतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आळसंद गावात चिमुकल्या राजवीरच्या अपघाती निधनाने संपूर्ण आळसंद गाव शोकसागरात असतानाच आता रिपब्लिकन ऑफ सेनेने या घडलेल्या घटनेला गांभीर्याने घेत प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. रिपब्लिकन ऑफ सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी आळसंद येथील चिमुकल्या राजवीरच्या घरी जाऊन सात्वनपर भेट दिली. तसेच राजवीरचा ज्या ठिकाणाहून आरफळच्या कॅनॉलमध्ये पडून अपघात झाला त्या ठिकाणची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अनंतराज आंबेडकर साहेब, ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब, सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अरुण भेंडे, खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी, खानापूर तालुका प्रवक्ता प्रताप काटकर, खानापूर तालुका उपाध्यक्ष नितीन बनसोडे, खानापूर तालुका युवक उपाध्यक्ष विनोद चंदन शिवे व आळसंद गावचे आनंदा बनसोडे, आळसंद शाखा सदस्य ऋत्विक जाधव इत्यादी घटनास्थळी उपस्थित होते. यावेळी बोलताना सांगली जिल्हा उपाध्यक्ष अरुण धेंडे म्हणाले, या हृदयद्रावक घटनेची गंभीर दखल घेत रिपब्लिकन ऑफ सेनेने प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
7 वर्षाचा होता, पहिली वर्गात शिकत होता. सदर मुलगा हा मातंग समाजाचा असून आज सोमनाथ जाधव यांना 2 मुले आहेत. यापैकी एक मुलगा दुर्दैवी त्याचा अंत झालेला आहे. आज एक गरीब कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. आज त्यांना राहायला घर नाही, अशी अवस्था आज आमच्या मातंगाची झालेली आहे. ज्यावेळा आरफळ काल हे बांधला कालवा, त्यावेळेला शासनाच्या अधिकाऱ्यांनी हे जे कटडा दिसतोय तो कटडा अपुरा बांधला आहे.
मातंग समाजातल्या एक 6 वर्षाच्या मुलाचा शासनानंच बळी घेतलेला आहे. कारण का तर अर्धवट काम करण्याने त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. ज्या त्या वेळेला पाणी सोडलं की एखादा माणूस गमावतोय, तर ह्या गमावण्याच्या मागं तो मनुष्य मरून गेला तर तो त्याचं वय किंवा बायका माणसं इथं धुण्यासाठी येतात, परंतु हा जो कालवा जो तयार केलेला आहे त्यांनी हा पाटाचा जो कालवा आहे याला तटबंदी नाही. रस्त्याला लागून एखादा टेन्शनमध्ये ती वाहन सुद्धा जाऊन त्यात कालवे सुद्धा मरण्याची शक्यता आहे, माणूस मरणार. परंतु तटबंदी नसल्यामुळे ही शासनाची चूक आहे आणि शासनाच ह्याला जबाबदारी आहे. तरी शासनाने अशा जे घडतेच घटना तर ह्याला शासन जबाबदार आहे. आणि जी कोण आहे रस्त्याचे असे पाटबंधारेच काम करत असेल, जे अधिकारी कोण असेल तर त्याचं दुर्लक्ष आहे आणि त्या अधिकाऱ्यावरतीच कारवाई झाली पाहिजे असं आम्ही आळसंद गावात आणि त्याचबरोबर आम्ही रिपब्लिकन सेना खानापूर तालुका अध्यक्ष नात्यानं आणि तसेच ही मंडळी आमची कार्यकारिणी आहेत आणि ह्या गावची काही लोक आहेत त्यांच्या वतीनं आम्ही एकच सांगतो की ह्याला जर टाळेबंदी नाही करणार तर आम्ही आंदोलन छेडण्यात येईल एवढं सांगतो. आणि इथं
मध्ये प्रत्येक पाण्याच्या वेळेला दुर्दैव मृत्यू होत असतात, लेडीजचा असू दे का जेंट्सचा असू दे किंवा लहान मुलं असू दे किंवा जनावराचा असू दे. आणि मेन गावामध्ये कॅनल आहे, तर याची दुरुस्ती म्हणजे बांधकाम व्यवस्थित झालं नाही, नाहीतर साईडला कॅनल 30 फुटा 30-35 फुटाचा आहे आणि तट मारला आहे 20 फुटाचा. तर प्रत्येक ठिकाणी याची दुरुस्ती झाली पाहिजे. याची दखल आमदार साहेब, आमदारांनी, त्यात खासदारांनी, आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं कलेक्टर असू द्या, मामलेदार असू द्या, तहसीलदार असू द्या, यांनी प्रत्येकाने येऊन स्वतः चौकशी करा. आम्ही बोलतोय जे विश्वास ठेवू नका की
आहे. शासन जबाबदार म्हणजे कसं, हा जो आरफळ कालवा जो तयार केलेला आहे हा समोर दिसणारा हा मेन रस्ता आहे आणि हा जो पुलाचा संरक्षण कटडा आहे ते ॲक्च्युली बरोबर 30 फुटाचा आहे. वास्तविक या ठिकाणी कटडा आपल्याला जवळजवळ एक 60 ते 70 फूट कटडा पाहिजे होता दोन्ही बाजूनी, परंतु या ठिकाणी 30 फुटाचा कटडा असल्यामुळे हा लहान जीव या कालव्यामध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या घरची परिस्थिती देखील फारच नाजूक आहे. वडील मानसिक रोगी आहेत आणि आई रोजगार करून या ठिकाणी मुलंबाळं जगवत आहे. तर याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाची आहे. शासनाच्या चुकीमुळं या कालव्याचे जे अधिकारी आहेत हे त्याला जबाबदार आहेत. जर त्यांनी या ठिकाणी ह्या संरक्षण कठाड्याचे काम जर नाही करून घेतले तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. आणि दुसरं महत्त्वाचं, त्या गरीब कुटुंबाला एक तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी मनावर घेऊन एक भरीव मदत त्या ठिकाणी केली पाहिजे, ही मी रिपब्लिकन पार्टीतर्फे तहसीलदार साहेबांना विनंती करत आहे. अन्यथा आंदोलन छेडलं जाईल.
एका निष्पाप चिमुकल्याच्या मृत्यूनंतरही प्रशासन गंभीर पावले उचलणार का, की पुन्हा एखादी दुर्दैवी घटना घडण्याची वाट पाहणार, हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आळसंद खानापूर येथून लोकन्यूज मराठीसाठी समीर मुल्ला.